मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. आजचा विषय आहे अशा नराधमांचा चौरंगा करायचाच का? मंडळी, गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये लहान मुलींवरती किंवा तरुणींवरती, महिलांवरती लैंगिक अत्याचाराच्या घटना घडताना दिसत आहेत. या घटनांमध्ये वाढ होते. समाजातील काही नराधम विकृत मंडळी आपल्या वासनेची शिकार या मुलींना करतायत. या घटना घडल्यानंतर समाजात संतापाची लाट उसळते, आंदोलनं केली जातात. बदलापूर येथे घडलेलं रेल्वे रोको आंदोलन हे त्याचंच एक द्योतक. नेहमीप्रमाणे शासकीय स्तरावरून, शासकीय यंत्रणेकडून त्याची दखल घेतली जाते, आरोपीला अटक केली जाते, त्याला जामीन मिळतो किंवा पोलीस कोठडी मिळते, न्यायालयीन कोठडी मिळते. काही दिवसांमध्ये त्याला शिक्षा सुनावली जाते. ती शिक्षा ही जन्मठेपेची असते. मात्र अशा घटना घडू नयेत म्हणून ज्याकरता कठोरात कठोर शिक्षा दिली पाहिजे तशी शिक्षा आपल्याकडे आत्तापर्यंत कधी दिल्या गेल्या नाहीत. आपले कायदे कमी पडतायत का? या कायद्यांचा अशी कृत्य करणाऱ्यांना धाक नाहीये, जरब नाहीये म्हणून असे प्रकार दिवसेंदिवस वाढत जात आहेत का? त्याला अन्य काही सामाजिक आर्थिक कारणं आहेत? हा मोठा गंभीर प्रश्न आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी त्यांच्या काळामध्ये महिलांवरती अत्याचार करणाऱ्यांना त्यांचा चौरंग करण्याची शिक्षा सुनावली होती. आता चौरंग करण्याची शिक्षा म्हणजे काय, तर ज्या व्यक्तीने महिलेवरती अत्याचार केलाय त्याचे हात पाय कलम करणं, हात पाय तोडणं. छत्रपती शिवाजी महाराजांनी रांझ्याच्या पाटलाला अशाच प्रकारची शिक्षा दिली होती. त्यापुढे ते जाऊन असं म्हणाले होते की पुण्यामध्येच त्याला एका स्थळी उभं करा आणि रोज जाता येता लोक त्याच्या अंगावरती थुंकतील अशा पद्धतीने त्याला तिथे बांधा, उभं करा, तसंच त्याला दररोज 5 चापकाचे फटके मारा. आताच्या काळामध्ये अशी शिक्षा केली जाणं, करणं हे तर दूरच राहिलं, पण मुळात असा विचार सुरू झाला की ह्या शिक्षा रानटी आहेत, अशा प्रकारच्या शिक्षा कशाला करायच्या, अशा शिक्षा केल्यामुळे असे गुन्हे घडणं थांबणार आहे का, असे अनेक प्रश्न आपल्याकडे उभे केले जातील, समाज माध्यमातून विचारतील. मात्र अशा घटना घडू नयेत याकरता शिवाजी महाराजांनी चौरंगा करण्याची शिक्षा अशा कृत्याकरता सुनावली होती, ती शिक्षा पुन्हा आणण्याची आता गरज निर्माण झाली आहे असं अनेकांना वाटतंय. गेल्या काही दिवसांमध्ये समाज माध्यमातून सर्वसामान्य लोकांपासून ते विविध क्षेत्रातल्या काही मान्यवरांनी या संदर्भात आपली मतं व्यक्त केली आहेत. आपल्याकडे काय होतं की असे गुन्हे घडतात, थोडे दिवस माध्यमातून त्याची चर्चा होते आणि पुन्हा नवीन गुन्हा घडेपर्यंत हे सगळं विसरलं जातं, याच्यावरती पाणी पडलं जातं. जे नराधम अशा प्रकारचं कृत्य करतात त्यांना फार फार तर काय जन्मठेपेची शिक्षा होते किंवा काही वर्षानंतर जन्मठेपेची शिक्षा भोगून ते तुरुंगातून बाहेर येतात. मात्र या सगळ्या प्रकरणांमध्ये ज्या मुलींवरती हा अत्याचार होतो त्यांची आणि त्या पालकांची काय अवस्था होत असेल हे खरोखरच कल्पनेच्या पलीकडलं आहे. आणि म्हणूनच अशी कृत्य पुन्हा घडू नयेत, अशी कृत्य करणाऱ्या नराधमांना त्याची जरब बसावी, त्यासाठीच असा चौरंगा करण्याची शिक्षा पुन्हा सुरू करण्याची गरज आहे. लैंगिक अत्याचार करणाऱ्या व्यक्तीवरती मग तो कुठल्याही जाती धर्माचा असो, त्याला कुठल्याही प्रकारची दयामाया न दाखवता त्याच्यावरती कठोरात कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे. अशी जर शिक्षा झाली तरच अशा घटनांना आळा बसू शकेल असं अनेकांना वाटतं. ते कितपत व्यवहार्य आहे, त्याची अंमलबजावणी करता येईल का, यावरती आता खरोखरच गंभीरपणे राष्ट्रीय स्तरावरतीही विचारमंथन होण्याची आवश्यकता आहे. अशा प्रकारचा लैंगिक अत्याचार करणारा माणूस हा नराधमच असतो, त्याला कुठलाही जात धर्म हा नसतो, तो विकृत असतो, नराधमच असतो. त्यामुळे अशा प्रकारची कृत्य करणाऱ्या नराधमांना त्यांच्या धर्माचा, जातीचा कुठलाही विचार न करता त्यांना कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे. यापुढे जाऊन असं म्हणावंसं वाटतं की एखाद्या अशा नराधमावरती त्याचा गुन्हा सिद्ध झाला की त्याला तुरुंगात न पाठवता, जन्मठेपेची सजा न देता किमान एकदा तरी आपल्या भारतात, महाराष्ट्रात असं घडलं पाहिजे की त्याला जाहीर चौकामध्ये त्याचा चौरंगा झालाच पाहिजे, त्याचं अगदी थेट प्रसारण सगळ्या वृत्तवाहिन्यांनी केलं पाहिजे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं जरूर कळवा. इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसंच Shejo Uvach हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया शेजो उवाचच्या नव्या भागात. नमस्कार.